बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या रक्तदान शिबिरात बेचाळीस रक्तदात्यांनी केले रक्तदान. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्नित अकोला जिल्हा पत्रकार संघाअंतर्गत बाळापूर तालुका पत्रकार संघाने आयोजित केलेल्या व बाळापूर शहरातील समाजसेवी संस्था व संघटनेच्या सहकार्याने स्थानिक जयस्तंभ चौकातील छत्रपती शिवाजी महाराज सभागृहामध्ये रविवारी दिनांक एकोणवीस जानेवारी रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराची सुरुवात माजी नगरसेवक प्रितेश गुजराती यांच्या हस्ते व जयराम सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. यावेळी डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीचे डॉक्टर समीर देश व यांच्या चमूने रक्तसंकलन केले. या शिबिरात बेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान करून राष्ट्रीय कार्यास हातभार लावून श्रेष्ठदान केले. बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने वेळोवेळी दरवर्षी समाज हितोपयोगी उपक्रम राबवण्यात येत असतात. त्या अनुषंगाने अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे माजी अध्यक्ष सिद्धार्थजी शर्मा, जिल्हा अध्यक्ष शौकत अली मीरसाहेब, सरचिटणीस प्रमोद लाजूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली बाळापूर तालुका मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने थालेसिमिया, सिकलसेलग्रस्त व इतर गरजू रुग्णांना आवश्यकतेनुसार रक्त मिळावे या उदात्त हेतूने नुकत्याच संपन्न झालेल्या पत्रकार दिनाचे औचित्य साधून वीसवे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात जयराम सोनवणे, अरुण गुजराती, जगदीश पाटील, शेख ताज, शेख आशिक, भूषण गुजराती, दिलीप सिंग ठाकूर, मोहम्मद सज्जाद, गणेश बोहारी, फिरोज खान, हयात खान, अजय तायडे, नवथडे, विवेक नवथडे, संजय उमाडे, शेख सलीम, शेख रहीम, शेख भागवत, आनंद बनसरे, शिवम कानकुब्ज, विशाल सिंग ठाकूर, अजित सिंग ठाकूर, गोपाल सिंग ठाकूर, संदीप दलाल, राहुल शेला, सुरेंद्र धोपटे, स्वप्नील वडदकर, मनोज मंडले, अजय सिंग नेरवैया, मयूर रोकडे, सुभाष झामरे, इम्रान खान, जिलानी खान, दिलीप पवार, रोहन गोरे, विजय पद्मने, गौरव गुजराती, संदीप भारसाकडे, उमेश म्हैस, अनंत लांडे, अनिल गिरे, कपिल वानखेडे, राहुल अहिर, आकाश खोरिया, दुर्गेश सिंग खोरिया, गजानन सुरजुशे, नितीन हुसे या रक्तदात्यांनी रक्तदान करून सहकार्य केले. दरम्यान संदीप दलाल आणि गौरव गुजराती या रक्तदात्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. बाळापूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने घेण्यात आलेल्या या रक्तदान शिबिराला बाळापूर शहरातील अनेक समाजसेवी संस्था, संघटना, व्यायामशाळासह राजकीय पक्ष प्रमुखांच्या सहकार्याने भव्य रक्तदान शिबिर पार पडले. रक्तदान शिबिर यशस्वीतेसाठी अकोला जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष रामदास वानखडे, ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकरे, उमेश जामोदे, अनिल गिरे, शहाबाज देशमुख, दीपक रौंदडे, अनमोल जामोदे, गुलाम मोतेबर देशमुख, सुधीर कांबेकर, दीपचंद चव्हाण, काझी रफत खान, शिवदास जामोदे, उमेश म्हैसने, सय्यद एहसान टेलर, गजानन सुरजुशे, प्राध्यापक मोहम्मद शोएबुद्दीन, रवी वखरे या पत्रकारासह बाळापूर तालुका पत्रकार संघाचे आजी माजी पदाधिकाऱ्यांसह इतर पत्रकार बांधवांचे विशेष सहकार्य लाभले. यासह शिवपाल भैया ठाकूर, धरमसिंग ठाकूर, किशोरचंद्र गुजराती, ब्रिजमोहन ठाकूर, गणेश आप्पा भुसारी, अशोक मंडले सर, डॉक्टर फैयाज हुसेन, पप्पूसेठ गुजराती, योगेश सिंग ठाकूर, आनंद गुजराती, कर्णसिंग ठाकूर, मझर मेंबर संजय उमाळे, गणेश सुरजुसे यांच्यासह विविध संघटनेचे व विविध पक्षाचे आजी माजी पदाधिकाऱ्यांसह इतर सामाजिक कार्य करणाऱ्यांचे विशेष सहकार्य लाभले. त्यामुळे सदर रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पडले.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न अकोला जिल्हा पत्रकार संघाच्या बाळापूर तालुका शाखेच्या वतीने एकोणीस वर्षापासनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. दरवर्षी उत्कृष्ट रक्तदाते आम्हाला रक्तदान करून आमच्या या कार्याला सहकार्य करत आहेत. याही वर्षी बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने एकोणीस जानेवारीला छत्रपती शिवाजी महाराज सभागृहामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सेहेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान करून या अमूल्य कार्याला त्यांनी सहकार्य केलं. बाळापूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष, सर्व सदस्य, सर्व पदाधिकारी यांनी या कार्याला सहकार्य केलं. त्या सगळ्यांचे हार्दिक मी आभार मानतो आणि बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या अशा सगळ्या उपक्रमांना विविध जे आयोजन केलं जाते त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावं असं यावर्षी आवाहन करतो.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.